मी चाललो आरोहीला घेऊन फिरायला. आता आहे ना, आम्ही सगळ्यात खतरनाक घाटात आहे आणि नजारा एवढा भारी आहे ना की सगळे ना असं कॅप्चर करतात त्याच्या फोन मध्ये. आपलं कम्प्लीट 24 घंट्याचं ट्रॅव्हल असणार आहे, 12 घंटे बाकी आहे.
थंडी बघा बघा.
आणि आता थोड्याच वेळात आम्ही राजस्थानमध्ये एंटर होणार आहे. फक्त 4 किलोमीटर बाकी.
डायरेक्ट आता 4 किलोमीटर.
आणि त्या चहा बघा कशी वाटीत देते. आपल्याला वाटलं होतं का आपण एवढं लांब येऊ फिरत फिरत? नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, मी चाललो आरोहीला घेऊन फिरायला. मी दोघंच नाहीये, सोबत माझा एक मित्र पण आहे, त्याची बहीण आहे आणि अजून एक मित्र आहे. म्हणजे आम्ही टोटली गल्लीतलीच गँग आहे. आणि आरोही, आपण कुठे चाललोय माहिती का फिरायला? आपण चाललोय राजस्थानला, जैसलमेरला फिरायला. तर आपण जाणार आहे पहिले जैसलमेरला आणि राजस्थान आपण बऱ्यापैकी 3-4 दिवसात जेवढं आपल्याला कव्हर करता येईल तेवढं फिरायचा प्रयत्न करणार आहे. डेझर्ट सफारी वगैरे तसं भरपूर सारे प्लॅनिंग केले आम्ही की असं करायचं तसं करायचं तिथे गेल्यावर, बट प्रॅक्टिकली किती पॉसिबल होतं ते तर तुम्हाला व्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. सो कंटिन्यू व्लॉग बघा. या ठिकाणी आमची पॅकिंग पण झालेली आहे. ही एक बॅग आहे, ही एक बॅग आहे आणि थोडंफार खायचं प्यायचं सामान घेतलेलं आहे. आरोही मॅडमचं या ठिकाणी मेकअप वगैरे चालू आहे. आणि आता वाजले दुपारचे 2. आताच आमचं निघायचं ठरलेलं. आता थोड्या वेळात आपण आपल्या प्रवासाला पूर्तता पण करू आणि आपल्यासोबत ड्रायव्हर भैया पण आहे. पहिले आम्हाला त्या ड्रायव्हर भैयालाच पिकअप करायला जायचं. तर काही फायनली आता आम्ही निघण्यासाठी तयार आहे. आपल्यासोबत आहे अक्षय, अक्षय चव्हाण, ऋत्विक आणि दीदी आणि आरोही.
हाय, मी
सगळे एकमेकाला इंट्रोड्यूस आहे ना, नाही तर गाडीत ओळख होऊन जाईल बाकीच्या याची. तर चला निघू. बोला गणपती बाप्पा मोरया. चला, आपल्याला नारळ घ्यायचंय बरं का, सगळं ठेवलं. आम्हाला ना पहिले ड्रायव्हर भैयाला घ्यायला जायचंय. अक्षय आणि मी इथं बसणार आहे, ऋत्विक इथं बसणार नंतर आणि ड्रायव्हर भैया इथं आणि पाठीमागं दीदी आणि आरोही.
तू समोर केलेले का सीट?
नाही नाही, हा थोडे थोडे केले होते. आमची जी जायची प्लॅनिंग होती ना ती अचानक झाली. सो कोणाला काहीच आयडिया नाही आम्ही कुठं चाललो होतो आणि काही नाही. आम्ही पहिले तर गोव्याला चाललो होतो, मग केरळला गेलो, नंतर पावना लेक, पुणे, नंतर मुंबई आणि आता डायरेक्ट इमॅजिका. लय प्लॅनिंग केली आणि मग डायरेक्ट जयपूर राजस्थान आणि मग नंतर आता जैसलमेर. आम्ही चाललोय जैसलमेरला. ते इथून किती किलोमीटर माहिती का? 1150 किलोमीटर आहे. जवळजवळ आम्हाला 24 घंटे म्हणजे टोटली एक दिवस एक रात्र पूर्ण ट्रॅव्हल करायला लागणार आहे. लय ऍडव्हेंचर होणार आहे. कसं म्हणता, दिल से ज्यादा सफर का मजा लेना चाहिए. थोडी हिंदी पांगडी आहे माझी, पण आम्ही ना प्रवासात लय आनंद घेणार भाऊ. मराठीत शुद्ध मराठीत सांगायचं म्हणलं तर बाबा एवढ्या दूर जायचं आम्हाला, लय मजा येणार आहे. आता थोड्याच वेळात आम्ही ड्रायव्हर भाईला पिक करू, मग मी मागं चाललं जाईल, मस्त रिलॅक्स बसल आणि प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे. भेळ बीळ मॅगी बिगी आम्ही चट सगळं सामान घेतलेलं आहे. बघू आता काय काय पॉसिबल होतं रस्त्याने, काय काय करता येतं आपल्याला. तर आता ना आमचे ड्रायव्हर भाई आपण आले, एकदा ओळख करून घेऊ. भाऊ, नाव काय?
रवी.
चला रवी भाऊ की जय हो. चला वाजव. आता मी आलोय भाऊ माग, आता निवांत बसू शकतो. भाऊ थकलं की सांगा बरं का, मी चाललोय, टेन्शन नका घेऊ. सीट बेल्ट लावलेला आहे ना दोघांनी पण?
400 meters, turn right toward National Highway.
चलो. How are you feeling माग? कसं आहे दीदी माग फिलिंग?
एकदम भारी. गॅलरीची फिलिंग आहे मस्त.
बाई आमच्या बाईच्या पलीकडे नाटक आहे, ते ब्लँकेट टाकून घ्यायला लावलं पलीकडे. हा आता आहे ना याच्यातले मोठे चॉकलेट पण हे वाटून घेऊ रे बा आपण ते. गाणे बंद करो, गाणे बंद करो.
काय हे चॉकलेट?
बहुत सारे उसमें.
ए यार, चांगले चांगले तर दोघी काढून घेत आहे भामट्या आणि आम्हाला काही पण देत आहे. काढ रे, आपल्याला काढ याच्यातून.
ऋतिक, तू घेऊन टाक. नाही नाही, दे दे, इकडे इकडे दे.
कोणता बॉम्ब आहे? बॉम्ब दे रे भाऊ, कोणता बॉम्ब आहे? ए, कोणता बॉम्ब आहे दे.
हा, हे भारी हे नाही का ते आपण खातो?
हा, thank you. अजून कोणते तरी आहे. आम्ही ना मस्त चॉकलेट वगैरे खाल्लेले. आपण काय करू माहिती का, संध्याकाळ झाली ना, म्हणजे जाता आता आपल्याला, मग आपण तिथंच भेळची पार्टी करून टाकू. म्हणजे भेळचं सामान संपलं ना की गाडीतली तेवढी जागा पण मोकळी होऊन जाईल. आपण जेवढं मोकळं करता येईल तेवढं मोकळं करू. समजा आपल्याला जास्त अडचण व्हायला लागली ना, मग याला तिथं सोडून देऊ. आहे की नाही अक्षय? तुझा पेपर आहे तसं पण 12ला अभ्यास करायचं, सामान घ्यायचं असतं की सोबत.
काय बाबा,
कसं आहे ना, मला म्हणतो ब्लॉग मध्ये मी बोलेल बोलेल ना, आता लाजू राहिलं. बोल बरं का, सांग, सबस्क्राईब करा ना आपल्या चॅनलला.
करून अभ्यास करू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
अरे बाप, जमलं रे भाऊ. टाळ्या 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 रे भाऊ, टाळ्या. तर जाता आता ना आम्ही सीएनजी भरण्यासाठी थांबलेलो आहे. म्हणजे जेवढं गाडी सीएनजी भेटेल तेवढी आमची बजेटमध्ये ट्रिप होणार आहे. सो जेवढे पैसे वाचवता येईल तेवढे पैसे वाचवायचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही जेवढे ट्रिपला चाललोय ना, आम्ही सगळे लहानपणीचे मित्र आहे, फक्त आरोही सोडून. आरोही आम्ही सगळे लहानपणी सोबत खेळत होतो. बँक बँक ते आम्ही एकदा बँक बँक खेळत होतो, मग त्याच्यात फक्त हिंदीत बोलायचं होतं. येते का नोट बदलायला, मी बँक मॅनेजर होतो. ठीक आहे हिंदी, मामा ये बदल के दो, ये फाटेले. <laughs> आम्ही लय दिवस तिला तेच म्हणायचं.
सगळ्यांची गुलाबी हिंदी म्हणजे आपली.
हा, तिला लय दिवस तेच हसायचं, ये फाटेले.
I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
आता आहे ना आम्ही सगळ्यात खतरनाक घाटात आहे, म्हणजे चाळीसगावच्या घाटात. इथे एवढे माकडं ते होते माहिती का, सगळे माकडे ना आमच्या गाडीवरती चढले होते. इतकी मजा आली माहिती का तिथं. आणि आम्ही त्यांना खायला टाकलं ना, तर एक माकडांना लगेच ते कॅडबरी कॅडबरी लगेच खाऊन पण घेतली, इतक्या स्पीडने खाल्ली. आणि त्यांचा एक रूल आहे बरं का, एकमेकाच्या हातातलं घेत नाही ते, ज्याच्या हातात लागलं तेच बरोबर खातं. बघा ना, अरे बाप, किती भारी वाटतंय समोर बघा व्ह्यू किती भारी तो पूर्ण.
व्ह्यू पाय खालून
कसलं भारी ना. वाव.
What a beautiful नजारा.
एकदम ओके मध्ये.
इथं पण माकड आहे, इतकं भारी वाटतंय ना. सगळीकडे माकड आहे, गाडीत माकड, बाहेर माकड, माकडाच माकड आहे. लय भारी वाटतंय. आणि ते माकडाने लय मस्त एंटरटेन करून दिलं आम्हाला, मस्त गाडीवर चढले बिडले. अशा टुरिस्ट ना रस्त्यात नाही थांबले पाहिजे माहितीये का, घाटाच्या कधी पण घातक असतं असं रस्त्यात थांबणं, घाटाच्या मध्ये असं थांबलंच नाही पाहिजे.
आणि नजारा एवढा भारी आहे ना की सगळे ना असं कॅप्चर करतात त्याच्या फोन मध्ये. सगळे ना असं खाली खाई आहे आणि रस्ता बघा ना किती डेंजर आहे, एक नंबर. आणि खाली जे दिसतंय ना ते पूर्ण सोलार प्लेट आहे. किती मोठं सोलार प्लेट आहे बघा ना. हा, वरतून नदी टाईपच वाटतं ते. अक्षय तर किती वाजता तलाव बिलाव काय काय म्हणलं त्याला.
हे नाही, तलाव पण आहे तिथे छोटा.
आता थोड्या वेळ ना अक्षय आणि मी ना मागं बसायला आलेलो आहे. म्हटलं दोघींना जरा पुढचा नजाराचा आनंद घेऊ देऊ. तर आता दीदी या साईडला बसली, आरू या साईडला, ऋत्विक समोर. ऋत्विक पण पुढे बोर झालेलं दिसतोय, म्हणून तो म्हणत होता किती वाजता तुला पुढे. हा, याला म्हणतोय तू पुढे जाय आणि मला मागे येऊ दे म्हणे. आता ना संध्याकाळचे 6 वाजले. आता सगळे ना थोडे थोडे गुंगलेले आहे बा. सगळ्यांचे चेहरे सांगताय बा कसे गुंगले. हा? तू समोर येणार आहे, जरा फ्रेश फ्रेश आहे तू. आम्ही असं बाल्कनीत बसलेलो आहे, मागे जरा असं एवढं फ्रेश नाही वाटत. आणि तेव्हा आहे ना सनलाईट वगैरे प्रॉपर येत होता. आता कसं डिम डिम वातावरण होऊन गेलं ना. अब संध्याकाळ हो गई. MP मध्ये आलेलो आहे गाईज, म्हणजे फायनली आता बॉर्डर वगैरे क्रॉस केलेली. ते कुठंच थांबले नाही, फक्त एका ठिकाणी थांबलो होतो, तिथं चहा नाश्ता वगैरे केला. म्हणजे बाकीच्यांनी चहा वगैरे पिली, आम्ही तर चिप्स बिप्सच खाल्ले बाकीच्यांनी. कोणी चिप्स, कोणी वाटाणे, कोणी फुटाणे. फक्त फुटाण्याचा असर गाडीत दिसला नाही पाहिजे काय.
मी चिप्स खाल्लेले.
हा?
तुम्हीच खाल्लेले फुटाणे.
नाही, अक्षय नाही खाल्ले. हा?
तुम्हीच खाल्ले ते फुटाणे.
नाही नाही, मी सगळे ते मी नाही खाल्ले, मी नाही खाल्ले. वास येऊ द्या, गाडीच्या खालीच उतरून देणार मी.
Oh, no, no, no,
हा, मग रेडी राहा. मी खाल्ले ना, मग रेडी राहा. आपल्या रवी बोला म्हटलं थोडंसं आराम करू देऊ. तर आता आहे ना गाडी मी चालवायला घेतलेली आहे. अजून पण आम्हाला 900 किलोमीटर जायचंय. बापरे, आतापर्यंत आम्ही 200 225 किलोमीटर आलेलो आहे. अजून आम्हाला ट्रॅव्हल करायचंय. आम्हाला ना जिथं सीएनजी भेटेल तिथं आम्ही सीएनजी टॉपअप करून घेतोय, कारण गाडी ना आम्हाला कम्प्लिटली सीएनजी वरती चालवायची आहे.
Mission CNG.
Mission CNG.
आता कुठे भेटेल बोलले ते?
तर काही आम्हाला रस्ता लागला. रस्ता बघा कसा आहे. रात्री तर आम्हाला असे डेंजर डेंजर रोड लागताय ना, कुठं जंगल आहे तर कुठं काय आहे. आता लयच खतरनाक होता, आजूबाजूला पूर्ण पत्र.
ही काय खाली आहे ना रे, पाणी ना.
हा, दरी आहे डायरेक्ट खाली.
तिथं बी तीन ठिकाणी दरी लागली आपल्याला.
तर आता आहे ना आम्ही 450-500 किलोमीटर आलोय. आता मी पण नाही बघितलं, बट इथून आहे ना भरपूर अजून आम्हाला 700-750 किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे. त्याच्या पहिले म्हटलं पोटोबा करून घेऊ, कारण आता खूप जास्त लेट पण झालेलं आहे. बस 11:30 झालेले आहे, सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. आणि आता आम्ही जिथं थांबलेलो ना तिथून स्टॅच्यू ऑफ युनिटी फक्त 25 किलोमीटर आहे. म्हणजे ह्या साईडला स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. मला असं वाटतं जर दिवस असताना तर आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी इथून पण दिसला असता. बा, इथल्या हॉटेलचे नाव पण तेच आहे, युनिटी हॉलिडे. चला आता जेवण करून घेऊ एकदा. चलो. गाडी चालवताना इमानदारी दिदी झोपलेली होती, आरोही, अक्षय अर्धा अर्धा आणि ते फक्त ऋतू. हा
आपण नव्हतो झोपलेलो.
आपण नाही झोपलो. कोण? अक्षय अर्धा झोपला होता, म्हणजे एक डोळा त्याचा झोपला होता.
5 मिनिट, 5 मिनिट.
ए, पण डुलकी आणली की नाही?
डुलकी आणलीच नाही, मी पूर्ण जागी होतो. तुम्ही काय म्हणत होते काय नाही, ते डिस्को लाईटचं गिस्को लाईटचं सगळं होतं.
ऐकत होता, झोपून ऐकत होता.
तर काही आमचे जेवण वगैरे पण झाले. आम्ही दाल खिचडी घेतली होती, मला खाता येत नाही म्हणून, आणि बाकीच्यांनी पनीरची भाजी घेतली. दोन पनीरची भाजी होती, एक कढाई पनीर होते, एक मसाला पनीर होतं.
पनीरची भाजी.
रियालिटी सांगतो, दोन्ही भाज्या फिक्क्या फुक्क्याच होत्या, जास्त तिखट बिकट काही नव्हतं. म्हणजे मी किती फिक्का खाणार माणूस आहे, मला पण ते अति फिक्का लागलं म्हटल्यावर विचार करा किती फिक्का असेल. बट ठीक होतं, चला पोट भरण्यासारखं तर होतं.
विचार कर माझी कशी हालत झाली असेल.
कसं काय शी लागली होती का तुला?
मी किती तिखट खाते आणि ते किती फिक्क फिक्क होतं.
हा.
मिरचीचा ठेचा घेऊन यायला पाहिजे होता, प्रत्येक भाजीत मिक्स करून खायचा.
ए अरे, मी तुला सांगणार होता, रात्री मी विसरूनच गेलो.
अरे परत आहे ना ते मिरव मिरव करावं लागतं, त्याचं तेल बाहेर येतं, हे बाहेर येतं, ते आपल्याला नाही एवढं कॅरी करणं होत. बस झाली ना आता पुसणं, बस झालं.
सगळ्यांचे पोटभर जेवण झाले. मला माहिती आहे अर्ध्याच्या वर मेंबर आहे ना आमचे झोपून राहणार आहे. पाठीमागची बाल्कनी तर लगेच झोपून राहणार आहे आणि मधल्या सीटाचे पण चान्स आहे.
फक्त शेटला जागी जाणार नाही.
शेटला, शेट तर गाडी चालवत नाही आणि शेट जागी राहून काय करतील?
अरे बाबा, समोर लक्ष द्यावं लागतं बाबा.
देवा लक्ष समोर, देवा लक्ष. चला.
चलो, let's go.
माझा फोन देऊ का मी?
हा दे, नेटवर्क गेलं तर काम येऊन जातं. आमचे मेंबर आहे ना पाठीमागचे आता झोपून राहिले माहितीये का. थोड्या वेळ गप्पा मारल्या, जेवल्यावर थोडी एनर्जी होती तर, आणि आता राहिले झोपून. फक्त अक्षय जागी आता, ऋत्विक, अक्षय, मी आणि आमचे ड्रायव्हर भैया पण झोपू देऊ, कारण अजून आहे ना आम्हाला भरपूर ट्रॅव्हल करायचंय. मग त्यांना उठवू आणि मग त्यांच्याकडे गाडी देऊ. मस्त त्यांना पहिले चहा बिया पाजू, म्हणजे ते पण फ्रेश राहिले पाहिजे. आता आहे ना 1:15 झालेला आहे रात्रीचा आणि आता आहे ना आम्ही वडोदरामध्ये, म्हणजे गुजरातमध्ये. तर मस्त सिटी वडोदरा, खूप मोठी सिटी आहे. तर आता आहे ना आम्ही अहमदाबादमध्ये, अजून आपलं जे डेस्टिनेशन आहे ना ते 595 किलोमीटर राहिलेलं आहे. आणि पलीकडच्या साईडला आम्ही ना ट्रॅफिक बघितलेली आहे, इतकी मोठी ट्रॅफिक आहे, जवळजवळ 4-4, 5-5 किलोमीटर दूर आहे ना या गाड्या थांबलेल्या आहे. बघा तिकडच्या साईडच्या ट्रक 5-6 किलोमीटर पासून आम्ही बघतोय पलीकडे ट्रॅफिकच आहे. खतरनाक ट्रॅफिक आहे, डायरेक्ट खतरनाक. ते लोक किती बोर होऊन जात असेल, झोपून गेले असेल ते गाडी. तारा बघा ना, संपतच नाही ते, चालूच आहे. अरे बापरे, अजून आतापर्यंत आम्ही 6-7 किलोमीटर आलो असेल. त्या पलीकडच्या साईडला दोन्ही रस्ते, म्हणजे अलीकडून पण पलीकडून पण दोन्ही पॅक झालेले. म्हणजे आम्हाला वाटलं की अलीकडेच पॅक आहे, पलीकडून गाड्या जात आहे, पण पलीकडून पण पॅक आहे. अरे बाबा, इथं संपलं नाही, चालू आहे अजून पण.
नाही, चालू आहे.
हे काय मग गाड्या वाढत चालल्या ना त्या. आता ना आम्ही अहमदाबादमध्ये आम्ही ना CNG टाकण्यासाठी थांबलेलो होतो, बट CNG तर काही भेटलं नाही. बट प्रत्येक मेंबरला म्हटलं तुम्हाला जर वॉशरूमला जाऊन यायचं असेल तर वॉशरूमला जाऊन या म्हटलं, एकदा फ्रेश होऊन जा. आणि ऋत्विकने खूप जास्त कंपनी दिली मला आणि मी चालवली गाडी खूप जास्त. तर आता दोघं आम्ही मागं बसणारे, अक्षय पुढं बसणारे आणि अरुण त्यांनी तर मस्त झोप घेतली. लागली ना झोप तुला?
हो लागली. मी किती दिवसानंतर असं निवांत गाडीत झोपले ना, मस्त. आज इतकं भारी झोप लागत होती ना, मस्त डुलक्या लागत होत्या. मध्ये मध्ये जाग पण येत होती, तुम्ही जे बोलत होते मी ऐकत पण होते, पण मध्येच मस्त झोप पण लागायची.
आपलं कम्प्लीट 24 घंट्याचं ट्रॅव्हल असणार आहे, त्यातले अजून 12 घंटे बाकी आहे. आपण
किती फिरायचं आता? किती किलोमीटर बाकी आहे?
अजून 580 583 किलोमीटर बाकी, भरपूर बाकी आहे.
बापरे, किती वाजेपर्यंत पोहोचणार आहे आपण तिथे?
बहुत. माझा असा अंदाज आहे की 2:30 ते 3 वाजेपर्यंत आपण तिथं पोहोचलो पाहिजे.
दुपारचे?
दुपारचे उद्या. म्हणजे किती ट्रॅव्हल करायचं आपल्याला विचार कर.
अजून खूप वेळ आहे. पण बरं होईल ना, दिवसाला मस्त सर्व बघता येईल. जेव्हा आपण न्यू स्टेट मध्ये घुसू ना तेव्हा आपल्याला बाहेरचं सर्व दिसेल.
बघता येईल.
हा.
हा ते आता किती वाजले? टाइम काय आलाय?
3.
3 वाजले. आणि आम्हाला CNG भेटलेले. ऋत्विक आपल्याला पुढे चहा घ्यायला पण थांबायचंय बरं का.
हा बघतोय गोल्डन चाय.
गोल्डन चाय, मस्त चाय पिऊ. अक्षयनी लय गाडी चालवली, थकला असेल. अक्षय लय गाडी चालवली, थकला असेल. त्याचे पाय बे दाबून देऊ आपण. सेवा करू का सर तुमची काही?
बस बस नको भाई.
आणि आमच्यासोबत जे रवी भाऊ ना ते थोडे मुख्य आहे बरं का, बोलत नाही ते. बोलतील कधी बोलणार? सकाळी का?
सकाळी.
सकाळी सकाळी बोलणार वाटतं ते. दादा ब्लॉग बघते बघतो आमचे? खरं बघते की इमानदारी ना का? मी म्हणलो ना हा म्हणून राहिले. बघते का?
नाही करत बघतो.
काय नाही माझं.
ऋषी गाडीकर.
हा हा माहिती आहे राव, नाव माहिती आहे म्हणल्यावर माहिती आहे. आपली गाडी ना चांगलीच खराब झालेली आहे. आता तुम्हाला व्हिडिओ जरी वाटत नसली ना तरी थोडे थोडे डाग दिसत आहे, बट पुसायला काय अर्थ नाही. तसं तर ग्लास वगैरे मी पुसला होता. गाडी आपण मॉर्निंगलाच पुसू तिकडे पोहोचल्यावर. तर म्हटलं मस्त पैकी काहीतरी पोटोबा करून घेऊ, चहा नाश्ता काय भेटतं ते बघूया. बघा एवढं रात्री सुद्धा इथं चालू आहे. किती वाजले बा?
सगळं चालू आहे.
किती वाजले?
साडे बाय
3:30.
3:30 वाजले. हे बघा 3:19 झाले आणि तेव्हा पण सगळं चालू आहे, भारीच आहे.
यो टायमिंग 3:19.
तरी इथे ना गरमागरम दूध आहे, तर आम्ही ना दूध प्यायचं ठरवलेलं. तेव्हा ते दूध कसं मिक्स करून देत आहे. आणि गुलाबजामुन पण घेतले यांना खायला. ए तुम्ही गुलाबजामुन खाणार आहे का?
नाही.
वाज घ्या मग आता, तुमच्यासाठीच घेतले मी ते. हा बा ए याच्यातले काजू ढापून खातो मी. हे बा.
रात्रीचं 3:30 वाजता गुलाबजामुन खातोय.
ए गुलाबजामुन लय भारी आहे, एकदम सॉफ्ट आहे.
खा ना मग.
दाखवलं.
ए यार खरं ट्राय करा, लय भारी आहे.
नाही यार, ते गोडने ना त्रास होईल.
अर्धा गोड नाही, गोड
अरे गोड नाही आहे, एकदम एकदम लाईट गोड आहे.
घरी
खाऊन तर बघा, ट्राय तर करा.
बनवलं सारखं आहे.
तर काही आता सकाळचे 6 वाजून 58 मिनिटं झाले. थंडी बघा बघा <laughs> किती थंडी इथं. सगळ्यांनी झोपा काढल्या. हे बा कसे झोपले होते. नंतर मी मागं आलो होतो आणि मागं झोपलो मी. मला माहिती होतं पुढे मला झोप येणार नाही, या सीटवर मला झोपताच येत नव्हतं. मग मी इथे ना मस्त आडवं झोपलो हिच्या मांडीवर. मांडी दुखली नाही का ग?
दुखले ना आता.
मला लय भारी झोप आली. पण आता ना चहा पिण्यासाठी थांबलोय, तर भाऊला एकदा चहा पाजू. त्यांनी लय मस्त गाडी आणली डायरेक्ट, म्हणजे भरपूर डिस्टन्स कव्हर केला आम्ही. झोप मी म्हणजे मी जसं झोपलो मला माहीतच नाही आम्ही किती किलोमीटर आलो आणि किती नाही आलो. नाही ना आपण राजस्थानमध्ये अजून. तर आता आहे ना सकाळचे 7 वाजून 50 मिनिटं झालेले आहे.
काय माहिती.
आता आम्ही घेतलेला आहे ब्रेक. म्हटलं एकदा दात वगैरे घासून घेऊ आणि आता थोड्याच वेळात आम्ही राजस्थानमध्ये एंटर होणार आहे. आता बाप लय एक्साइटमेंट झालेलं आहे.
लय एक्साइटमेंट, डायरेक्ट आता 4 किलोमीटर दूर आहे.
फक्त 4 किलोमीटर बाकी आहे, नंतर वाळवंटच दिसणार आहे.
हा,
इथं पण भरपूर वाळवंट आहे, म्हणजे बघा या साईडला वगैरे ना मस्तपैकी वाळवंट वगैरे.
वाळवंट आहे.
हा किती वेळ तुम्हाला म्हणतो होता, वाळू बघ वाळू बघ वाळू बघ. म्हटलं चला आता एकदा मस्तपैकी नजाऱ्याचा आनंद पण घेऊन टाकू. आता सनलाईट पण भारी आलाय, पण थंडी आहे बरं का गाईज.
आता झालं.
आता मस्तपैकी इथं गरम पाणी पण करताय बघ.
आता नाही लागणार, थोडं थोडं आता सांगितलं ऊन यायला ना, त्यामुळे आता नाही लागणार.
हा आता आहे ना इथं गरम पाणी वगैरे घेऊ, मस्तपैकी तोंड वगैरे धुवून घेऊ.
हा, गरम पाणी केलं त्या भैया.
बाकीचे मेंबर आहे ना जोपर्यंत तोंड धुत होतो ना तोपर्यंत मी अर्धा ब्लॉग पण एडिट करून घेतला माहिती का. हा काय म्हणतो तुला काय माहिती भामट्या, तुम्ही इकडे आले होते. त्या बाजी बिजीवर झोपून घ्यायचं का रे? तुला आराम करायचा असेल तू आराम कर आता, मी बसतो आता पुढे. का तुला बसायचंय ऋत्विक पुढं? खंबागडी. ए खंबागडीच म्हणता का? ए तुला बसायचंय का पुढं? तोंडातून वाफ येते. <laughs> वाव इतकं भारी वाटतंय ना, लय भारी एक्साइटमेंट होती. आता थोड्याच वेळात वाळवंट बघायला भेटणार आहे आपल्याला.
गरम पाणी घे बाहेर ऋषी, गरम पाणी घ्यायचं का? वाफ निघाल त्याच्यातून.
वा मग काय अंगावर टाकू काय मला? थांब रे, ब्रश आणि ते करायचंय. कोलगेट आणि ते तुमच्याकडेच आहे म्हणे.
ते घ्यायला नवीन बनवून हे करायला ते बनवून दे.
कोलगेट तुझ्याकडे ना, फेस वॉश पण तुझ्याकडेच आहे ना? आरोही आणि त्यांचं आहे ना आवरलं पण आहे ते गाडीत आता मेकअप वगैरे करायला लागले. लेडीजचं कसं राहतं, आवरलं लगेच लगेच मेकअप करायला लागले. आपलं काय तोंडावर पाणी मारून घेऊ, ब्रश करून घेऊ, रेडी. आपल्याला वाटलं होतं का आपण एवढं लांब येऊ फिरत फिरत, हा डायरेक्ट 24 घंट्याचा ट्रॅव्हल करू. आणि तर चहा बघा कशी वाटीत देते, हे बा अशा वाटीत चहा आहे. तू काळी चहा घेतली का?
Black tea.
Enjoy. आणि तू रे, तू तो रोरा बी नाही वैसेच वेरा रोना नाही आता मेरे को.
झाले त्यांची.
आणि पुढची ट्रिप बघायला पण तुम्हाला खूप जास्त मजा येणार आहे की आमचं सेकंड डे मध्ये काय काय होतं. आता इथून पुढचा प्रवास चालू होणार आहे. थोड्याच वेळात आम्ही राजस्थानला पण पोहोचणार आहे.
इथून पुढचा
इथून पुढचा प्रवास बघायला लय भारी राहणार आहे.
प्रवास भारी राहील. हा,
आणि आजचा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करतोय. उद्याचा ब्लॉग देखील तुम्हाला नक्की बघायचा आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा नोटिफिकेशनसाठी, म्हणजे जेव्हा केव्हा मी ब्लॉग पोस्ट करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. मी पूर्णपणे ट्राय करेल की ब्लॉग टाईमवर पोस्ट होईल, फक्त इकडे नेटवर्कचा काही इश्यू नाही पाहिजे. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Take care.